घर शेवटी घरच असतं, चार भिंतींची माया असते, प्रेमळ छताची छाया असते, आपुलकीचे पंख असतात, निर्मळतेचे रंग असतात, घर शेवटी घरच असतं. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या प्रत्येकाचं घराबद्दल एक स्वप्न असतं. ज्यांचं कोणाचं स्वतःचं घर घेण्याचं बाकी असेल किंवा ज्यांनी घेतलं असेल त्यांचंही स्वप्न असतील का रे मी इन फ्युचर घरामध्ये ही वस्तू ठेवणार, इथे हे ठेवणार, मुख्य दरवाजा असा सजवणार, तसा सजवणार. तर बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घराचं जे काही मुख्य प्रवेशद्वार असतो, मुख्य दरवाजा असतो, तर त्या दरवाजामध्ये कोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजे आणि कोणत्या वस्तू चुकूनही ठेवल्या नाही पाहिजे याबद्दलचीच सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं आणि कुलदेवाचं नाव जरूर लिहा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्या घराचा जो काही मुख्य प्रवेशद्वार असतो, मुख्य दरवाजा असतो, तर वास्तुशास्त्रानुसार हा जो काही घराचा मुख्य दरवाजा आहे तो केवळ कुटुंबासाठी येण्याचा मार्ग नसून ऊर्जा येण्याचा देखील मार्ग असतो. आपण घरातून त्या मुख्य दरवाजातून, प्रवेशद्वारातून घरात आत बाहेर करत असतो, पण आपण नुसतं मनुष्यच त्याच्यातून आत बाहेर करत नाही, तर त्यासोबत घरात ऊर्जा देखील येत असते. वास्तूनुसार घराचे जे काही मुख्य दार आहे ते ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे उत्तर, उत्तर पूर्व, पूर्व किंवा पश्चिम दिशा ही शुभ मानली जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील प्रवाहित करते.
सौंदर्याच्या दृष्टीने आकर्षक मुख्य दरवाजा असलाच पाहिजे. त्यासोबतच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा देखील वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेने असणे आवश्यक आहे.
आता सर्वप्रथम हे जाणून घेऊया की आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ कोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजे. बरेच जण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नेमप्लेट म्हणजे नावाची पाटी लावत असतात, तर ती नक्की लावावी. वायव्येकडील मुख्य प्रवेशद्वारासाठी आपण जी काही नेमप्लेट लावणार आहे तर ती धातूपासून बनलेली असावी किंवा मग तुम्ही लाकडी नेमप्लेट लावली तरीही चालेल किंवा देवी देवतांच्या नावाची जी काही पाटी असते तशी लावली तरीही चालेल. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराला आपण शुभचिन्ह लावू शकतो. तर शुभचिन्ह म्हणजे काय, तर ओम, स्वस्तिक किंवा इतर काही जी देवी देवतांची चिन्ह असतील तर ती आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावून ते सजवू शकतो. फरशीवरती दररोज मुख्य प्रवेशद्वाराजवळ रांगोळी काढायची. दिवे लागणीच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस मुख्य प्रवेशद्वाराजवळ नियमित दिवा लावायचा.
शंख, कुबेर, हत्तीसह कमळावर बसलेली लक्ष्मी किंवा गाय वासरू, पोपट, मोर, राजहंस यांसारखे पक्षी आपण मुख्य प्रवेशद्वारावर लावू शकतो. त्यानंतर गणपती बाप्पा, लक्ष्मीची मूर्ती आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवू शकतो. त्यामुळे काय होतं की आपल्या कुटुंबासाठी संपत्ती आणि समृद्धी हे देवी देव आकर्षित करत असतात. वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कुलदेवतेची प्रतिमा लावली तर ते अतिशय शुभ मानलं जातं. आपल्याला जर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार सजवायचं असेल तर सजावटीसाठी आपण एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये फुलाच्या पाकळ्या भरून त्यामध्ये पाणी टाकून ते दार आपण सुशोभित करू शकतो. किंवा मग बऱ्याच जणांना लाकडी सजावट केलेली आवडते, तर बघा घराच्या मुख्य प्रवेशद्वारासाठी आपण जो काही दरवाजा लावतो, फळी टाकतो, तर ती कोरीवकाम असलेली लाकडी दरवाजाची फळी आदर्श आहे. कारण वास्तूनुसार लाकूड हा शुभ घटक मानला जातो. तुम्ही प्रवेशद्वार जर लाकडी फळीचा असेल तर ते अतिशय शुभ असतं, त्याच्यातून नेहमी सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. मुख्य प्रवेशद्वाराजवळचा परिसर चांगला राहावा, प्रकाशित राहावा याची आपण नेहमी खात्री करायची. त्यासाठी योग्य ते दिवे आपण मुख्य प्रवेशद्वारावर बसवू शकतो. शक्यतो पिवळ्या रंगाचा प्रकाश जो सूर्यप्रकाशासारखा दिसतो आणि चांगली ऊर्जा आकर्षित करतो, तर असा बल्ब किंवा दिवा तुम्ही तिथे बसवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी आपण जेव्हा बघा घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करतो तर तिथे आपल्याला एक अशी लोखंडी यू शेपची पट्टी बसवलेली दिसते. तर ती पट्टी म्हणजे काय, तर घोड्याचा नाल असतो. घराच्या प्रवेशद्वारासाठी वास्तुशास्त्रानुसार वाईट गोष्टींना दूर ठेवण्यासाठी आणि घरात प्रवेश करणाऱ्या नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्यासाठी प्रवेशद्वारावर काळ्या घोड्याची नाल बसवलेली असते. जो काही घराचा उंबरा असतो तर त्यावरतीच ती नाल बसवलेली असते किंवा आपण ती लटकवून देखील ठेवू शकतो. आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला नेहमी उंबरठा असावा, तो शक्यतो लाकडी किंवा संगमरवरी असावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ मनी प्लांट किंवा तुळशीचं रोप आपण लावू शकतो. भिंतीच्या पायथ्याशी मनी प्लांट ठेवा आणि त्याला संपूर्ण भिंत झाकण्यासाठी आधार द्यायचा, म्हणजे तो मनी प्लांट आपल्या दरवाजाच्या भोवती मस्त असा पसरलेला दिसतो. तर या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवू शकतो. आता एवढ्या सगळ्या वस्तू एकदम ठेवून तिथे आपण गर्दी तर नाही करू शकत, पण आपल्याला ह्यातून जे जे आवडत असेल किंवा जे जे शक्य असेल त्या वस्तू आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ नक्कीच ठेवू शकतो.
त्यानंतर आता मुख्य प्रवेशद्वारासमोर आपण कोणत्या गोष्टी चुकूनही ठेवायच्या नाही याबद्दलची माहिती जाणून घेऊया. स्वच्छ घर, विशेषतः मुख्य दरवाजाचे प्रवेशद्वार सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. त्यामुळे शू रॅक, जुनं फर्निचर, डस्टबिन, तुटलेल्या खुर्च्या किंवा जे काही अडगळीचं सामान असतं अशा गोष्टी आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवणं टाळायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजासमोर कधीही आरसा ठेवायचा नाही, कारण जी कोणती ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते तर आरशामुळे ती ऊर्जा प्रतिबिंब करत असते. त्यामुळे चुकूनही मुख्य प्रवेशद्वाराजवळ कधीही आरसा ठेवू नका. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारासमोर काळे रंग असलेलं कोणतंही पेंटिंग किंवा कलाकृती, शोपीस जे काही असतं ते चुकूनही ठेवायचं नाही.
बऱ्याच ठिकाणी मुख्य दरवाजाजवळ वेगवेगळे रंगीबेरंगी दिवे लावतात, त्यांनी ते सजवलेलं असतं. पण शक्यतो मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारासाठी दिवे लावताना लाल रंगाचा दिवा वापरणं टाळायचं आहे. तर या ज्या गोष्टी सांगितल्या त्या चुकूनही मुख्य दरवाजासमोर आपण ठेवायच्या नाही. जर चुकून आपण या वस्तू दरवाजासमोर ठेवल्या तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी देखील आपल्यावर नाराज होते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य प्रवेशद्वार असतं, तर तो दरवाजा घरातील इतर जे काही दरवाजे असते तर त्या दरवाजांपेक्षा सर्वात मोठा असावा. वास्तुशास्त्रामध्ये हे महत्त्वपूर्ण आहे. मुख्य प्रवेशद्वाराला चुकूनही काळा रंग वापरू नका, कारण यामुळे घरात नकारात्मक भावना वाढू शकतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश करण्यासाठी अगोदर जर पायऱ्या असतील तर त्या पायऱ्या नेहमी विषम संख्येत असल्या पाहिजे, म्हणजे 3, 5, 7 या पटीत त्या पायऱ्या असायला पाहिजे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घराचं मुख्य प्रवेशद्वार कसं असावं, त्याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वारात आपण कोणत्या वस्तू ठेवू शकतो, ते कोणत्या वस्तूंनी सजवू शकतो, त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारात कोणत्या वस्तू आपण चुकूनही ठेवायच्या नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराची दिशा कोणती आहे हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.